ज्याला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, सांस्कृतिक राजधानी म्हटलं जातं, एक साहित्य नगरी म्हटलं जातं, या पुण्यामध्ये गेल्या 10 दिवस 9 दिवसात जवळपास 10 लाख लोक या महोत्सवामध्ये सहभागी झाले. त्यामुळे मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन, त्यानंतर समर्थ युवा फाउंडेशन, पुणे महोत्सव, पुणे पुस्तक महोत्सव समिती या सगळ्यांच्या माध्यमातून आयोजित केलेल्या या महोत्सवाला विक्रमी प्रतिसाद मिळाला. त्यासाठी मी माझे मित्र राजेशजी पांडे आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि एक पुणेकर म्हणून मला निश्चित मी म्हणाल तसा अभिमान वाटतो. एक पुण्याची नव्यानं ओळख, पुणे हे वेगवेगळ्या क्षेत्रात जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. या पुस्तक महोत्सवाच्या निमित्तानं पुण्याच्या या संस्कृतीला, परंपरेला त्याच्यामध्ये एक मानाचा तुरा अधिक रोवला गेला.
आमच्या सर्व व्हॉलंटियर्सना विनंती आहे, माघारी मंडळी जी आहेत त्यांना ठिकाणी बसवायचे आहे. अशापैकी पण आम्ही व्हॉलंटियर.